मुंबई कशी दिसेल ज्या वेळेस मराठा मुंबईमध्ये घुसेल? मंडळी, मुंबईकडे मराठा समाजातील मराठा बांधव हे जाणार आहेत आरक्षण लढ्यासाठी. आरक्षण आणल्याशिवाय आता माघार नाही असा पवित्रा मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेला आहे. तर मग मुंबईतल्या CST असू देत, त्याचबरोबर गेटवे ऑफ इंडिया असू देत, त्याचबरोबर मुंबईतील महत्त्वाची ठिकाणं असू देत, मुंबई स्टेशन, मंत्रालय तसेच इतर ठिकाणी मराठा समाज हा मुंबईमध्ये घुसल्यानंतर मुंबई कशी दिसेल याची कल्पना करणारे काही AI photos हे सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. आता मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने जाणार आहेत. मुंबईच्या दिशेने जात असताना लाखोंच्या कोटींच्या संख्येने मराठा समाज हा मुंबईच्या दिशेने जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. तशी तयारी ही मोठ्या प्रमाणात सुरू असल्याची देखील माहिती समोर येते आहे. मुंबईमध्ये मराठा समाज आपल्या आरक्षण लढ्यासाठी जाणार आणि या वेळेस आरक्षण घेऊनच येणार असा निर्धार मनोज जरांगे पाटील यांनी केला. मला फक्त 2 दिवस द्या, 29 ऑगस्टची मोहीम ही फत्ते करूनच आपण वापस येणार, आता गुलाल घेऊनच येणार असं मनोज जरांगे पाटील वारंवार सांगत आहेत. मंडळी, आता गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. 27 ऑगस्टला आंतरवाली, त्यानंतर शहागड आणि पुढे पांढरी पूल, आळेफाटा, शिवनेरी, कल्याण, वाशी, चेंबूर असा मार्ग हा निवडण्यात आलेला आहे. परंतु आळेफाट्याच्या पुढे गेल्यानंतर घाटामध्ये मोठ्या प्रमाणात रहदारी जाम होऊ शकते आणि त्यामुळे आपण शिवनेरी किल्ल्याचं दर्शन घेतल्यानंतर हलकासा मार्ग बदलला जाऊ शकतो अशी घोषणा काल मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. मुख्य मार्ग कुठला असेल याची अधिकृत घोषणा आणखी होणं बाकी आहे. जो मार्ग ठरलेला होता त्या मार्गाने मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होण्याची भीती मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केली आहे. तर मुंबईतलं गेटवे ऑफ इंडिया, त्याचबरोबर मुंबई स्टेशन, CST, मंत्रालय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण मुंबई ही कशा पद्धतीनं जाम होऊ शकते मुंबई कशी दिसेल ज्या वेळेस मराठा मुंबईत घुसेल याची कल्पना करणारे AI चित्र हे आता मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं आहे. मंडळी, हे चित्र तुम्हाला आवडले असतील तर शेअर जरूर करा. मराठा समाज हा मुंबईत गेल्यानंतर काय चित्र असू शकतं, तुमच्या काय कल्पना आहेत त्या कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या Marathi Express चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express.